श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महिलांनी रोज हा मंत्राचा जप करावा. आजारपण, रोग, पीडा सर्व काही दूर होते. महिला या आपल्या प्रत्येक महिलांना वाटते की घरामध्ये सतत काही आजारी व्यक्ती असेल किंवा कोणी खूप काही चिंतेत असेल, सतत आजारी असेल, तर प्रत्येक महिलांना वाटते की आपल्या घरामध्ये सुख असावे, शांतता असावी, पती, मुलं, जे काही आपले कुटुंब आहे ते सुखी असावे, प्रत्येक महिलांना वाटते. म्हणून प्रत्येक महिला आपल्या कुटुंबासाठी काहीतरी करण्यासाठी खूप प्रयत्न करते, पण काही केल्याने आपल्याला यश भेटत नाही. तेव्हा आपणही काही सेवा उपाय चालू करावे, जेणेकरून आपल्या कुटुंबाला सुखी ठेवण्याचे आपण प्रयत्न करावे. आपल्या कुटुंबामध्ये सतत काही आजारपण असेल, रोग असेल, पीडा असेल तर महिलांना खूप काळजी वाटते. म्हणून महिलांनी हा मंत्र केला तर याचे फळ खूप पटीने भेटते. म्हणून महिलांनी हा मंत्र नक्की करावा. महिलांना रोज आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांतता राहावी म्हणून काही महिलांचे प्रयत्न चालू असतात. घरामध्ये सर्व काही व्यवस्थित असावे असे प्रत्येक महिलांना वाटते. मुलांना, पतीला चांगले आरोग्य भेटावे म्हणून सतत महिला काही ना काही सेवा उपाय करत असतात. घरामध्ये सर्व काही सुख समाधानी असावे कोणालाही वाटते. आपल्या घरामध्ये कोणी आजारी असेल तर महिलांना खूप काळजी वाटते. खूप प्रयत्न करूनही घरामध्ये सुख, शांती, आनंद नसेल, सतत आजारी, एक झाले की एक, एक झालं की एक आजारी असेल, भांडण, कटकट काही केल्याने दुःख, आजार, रोग संपत नाही. खूप उपाय केले, काही केले तरीही खूप चिंता आहे. मग हा मंत्र तुम्ही अवश्य करावा. हा मंत्र कोणता ते पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर हा मंत्र खूप चमत्कारी मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला स्वामींची नित्यसेवा या पोथीमध्ये मिळून जाईल. हा मंत्र असा आहे, महामृत्युंजय मंत्र आहे, खूप प्रभावी आहे. हा मंत्र आहे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्षे मामृता. हा मंत्र आहे. हा मंत्र रोज 11 वेळा करावा. हा मंत्र खूप प्रभावी आहे. हा मंत्र रोज करावा.
एक तुम्ही साईडला एक पेला ग्लास पाणी भरून ठेवावे आणि हा मंत्र करावा. तुम्ही हा मंत्र केल्याने जे काही तुम्ही साईडला पाणी ठेवले आहे, आजारी व्यक्ती असो किंवा कोणी खूप टेन्शनमध्ये सतत राहत असेल, त्याला काही पीडा असेल तर या मंत्र केलेले जे पाणी आहे ते सर्वांना थोडे थोडे पिण्यासाठी द्यावे, थोडे घरामध्ये शिंपडावे, याने दुःख संकट निघून जाईल. रोज घरामध्ये हा मंत्र करावा. हा मंत्र तुम्ही केला तर तुमचे जे काही आजारपण आहे, दुःख आहे, कोणी आजारी खूप दिवसापासून आजारी आहे, रोग आहे, तुमच्या घरामध्ये सतत भांडणं किटकट असते तर हा मंत्र नक्की तुम्ही महिलांनी करा. कारण महिला आपल्या घरासाठी खूप प्रयत्न करत असतात, म्हणून हा मंत्र महिलांनी केला तर खूप चमत्कारी ठरतो. आणि हा मंत्र कधीही 11, 21 किंवा 108 वेळेस बोलावा, त्याच्या कमी कधीही हा मंत्र बोलू नये. हा मंत्र तुम्ही कितीही दिवस करा, जोपर्यंत तुमच्या घरामध्ये सर्व काही व्यवस्थित होत नाही तोपर्यंत हा मंत्र चालू ठेवा. हा मंत्र खूप प्रभावी आहे आणि तुम्हाला हा मंत्र केला तर याचे फळ नक्की भेटते. जे काही तुमचे संकट आहे, आजारपण आहे, दुःख आहे ते सर्व काही कमी होऊन तुमच्या घरामध्ये आनंदी वातावरण राहते. म्हणून महिलांनी हा मंत्र नक्की करावा. महिला करतील तर याचे फळ नक्की भेटेल, याचे प्रभाव लवकर दिसून येतील, म्हणून हा मंत्र नक्की करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.